राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान, ज्या मैदानाला कटफळ केसरी असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्याच्यामुळे चांगली चांगली मातावर बैल शंभर आणि एक टक्के त्या मैदानामध्ये दाखल होणार, ती बी चांगल्या पायऱ्यात आणि एक से बडकर एक लढते आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार. मित्रांनो, आता नुकतंच पार झालेल्या आमदार केसरीचं मैदान खऱ्या अर्थानं गाजलं होते सम्राट आणि राजा या नव्या जोडीनं, आणि खऱ्या अर्थानं त्यांचं करावं इतकं कौतुक कमी होतं, कारण एवढी चांगली मातावर बैल असताना त्यांनी आपलं वर्चस्व जशा प्रकारे साध म्हणजे साध्य केलं नाही, खरंच त्यांचं म्हणजे जे स्पीड होतं ते वाखाणण्याजोगं होतं खऱ्या अर्थानं. मित्रांनो, त्या स्पर्धेमध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur सुद्धा होता आणि त्याच्या जोडीला टॉपचा पायरा होता ते म्हणजे शिरसोडीकरांची rifle. तरी बी त्यांना सेमीमध्ये हार पत्करू लागली होती आणि सेमीमध्ये त्यांना जी हार पत्करू लागली ती होती गोटचा sarja आणि त्याच्या जोडीला होता कॉकटेल. खऱ्या अर्थानं गोटच्या सर्जाचं आणि कॉकटेलचं स्पीड म्हणजे कॉकटेलचं स्पीड जरा कमी पडलेलं, पण गोटच्या सर्जानं त्यावेळी निकाल ओढून आणला आणि खऱ्या अर्थानं ती गाडी फायनलसाठी पात्र केली आणि mathur आणि शिरसोडीच्या rifle ला त्या मैदानामध्ये आता नुकता झालेल्या आमदार केसरीच्या मैदानामध्ये हार पत्करू लागली. नक्कीच मित्रांनो, गाडी जबरदस्त पळाली होती गटाला आणि सेमीफायनलला पण जबरदस्त पळाली, पण गोटच्या सर्जाचं पण तिथं कौ करावं इतकं कौतुक की त्यांनी mathur आणि शिरसोडीसारखी मातबर वडकीची Hindkesari च्या जोडीला सुद्धा त्या मैदानामध्ये पराभूत केलं. खरंच त्यांचं सुद्धा कौतुक आणि गोटच्या सर्जाचं स्पेशल कौतुक की काय स्पीड असतं राव, का भयान स्पीड, म्हणजे त्याच्या जोडीला जर टॉपचा स्पीड असणारा बैल असला नाही मग तो गावतच नाही कोणाला खऱ्या अर्थानं. काल ते कळालं, कॉकटेल जरासा कमी पडला नाही तर फुल फायनलला सुद्धा जबराट त्यांनी मारले असते. मित्रांनो, आता तोच बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur पुन्हा एकदा आपल्याला उद्याच्या कटफळ केसरीच्या मैदानामध्ये दिसतोय दिसतोय ते बी एकदम टॉप पायऱ्यात. खऱ्या अर्थानं सगळ्या बैलगाडा शौकीनांना आतापर्यंत ही न्यूज कळाली, मी काय वेगळं सांगत नाही हे मला पण माहित आहे, पण खऱ्या अर्थानं आनंद या गोष्टीचा होतो की खूप दिवसापासून बैलगाडा शौकीनांचं जे स्वप्न होतं की उद्याच्या मैदानामध्ये किंवा म्हणजे कोणत्याही येणाऱ्या मैदानामध्ये लवकरात लवकर बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह Hindkesari mathur आणि त्याच्या जोडीला Hindkesari balma, राजधानी एक्सप्रेस balma, हरिण balma, ज्याला आपण बुलेट किंवा काय म्हणतो ते एक रॉकेट सुद्धा म्हणतो. बुलेट यासाठी की तो ज्या फाटीतनं सुटतो एकदम सरळ आणि भुंगाट सुटतो, आणि रॉकेट यासाठी की ज्या फाटीतनं तो सुटतो त्या फाटीत नुसता धुरळ करतो. असा balma आणि mathur ही जोडी एकदा लवकरात लवकर पळताना आपल्याला बघायचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न खऱ्या अर्थानं उद्याच्या मैदानामध्ये पूर्ण होते. ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा आनंद आहे. म्हणजे निकाल काय असेल याची पर्वा नाही हो, काही होऊ द्या, पण गाडी इतकी मातब्बर बैल एकत्र पळताना मला एक समाधान असतं आणि खऱ्या अर्थानं ते समाधान उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटते. नक्कीच एक आनंद आहे की mathur आणि आपल्या राजधानी एक्सप्रेस balma एक चांगला जोड उद्या जुळून आलाय. नक्कीच मैदानामध्ये कमाल धमाल आणि गुलाल करल असं एक अपेक्षित ठेवूया आपण. नक्कीच अजूनही मातब्बर येणार आहे ती उद्याच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांना sarja सुद्धा दिसणार आहे. सर्जाचा पायरा अजून निश्चित नाही. त्यानंतर bakasur तर शंभर एक टक्के असणार आहे आणि त्याचा पायरा थोड्याच वेळात कळलं. आपल्या सूत्रांच्याकडून माहिती घ्यायचं चालू आहे, पण अजून कन्फर्मेशन झालं नाही म्हणून फक्त थांबलाय व्हिडिओ. पण नक्कीच कन्फर्मेशन झालं की बक्याचा भाऊचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर आपल्यासमोर येईलच येईलच नक्कीच मित्रांनो. पण mathur आणि balma ही जोडी कशी पडेल कमेंट करून नक्कीच सांगा, कारण नक्कीच बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि राजधानी एक्सप्रेस balma जबरदस्त जोड जुळून आलाय, म्हणजे नुसता जोड नाही तर ते मैदानात धिंगाणा घातला असं माझं मत. राम राम, चला.